नमस्कार मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या राज्यामध्ये लेक लाडकी योजना ही सुरू झाली आहे. तर मित्रांनो, यासाठी ऑफलाईन अर्जही सुरू झाला आहे. तर याचा ऑफलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, तर यानंतर आपण ऑनलाईन अर्ज करणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया अजूनपर्यंत सुरू झाली नाही, कारण की सरकार हे वेबसाईटवर काम करत आहे. जसंही ती वेबसाईट लॉन्च होईल आपण त्यावर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की जसंही ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होईल आपण त्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन देखील ऑन करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात ऑफलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. तर तुम्ही आता आपल्या स्क्रीनवरती ऑफलाईन अर्ज पाहू शकता. तर मित्रांनो, आपण यामध्ये पाहणार आहोत ऑफलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे. तर हा जो अर्ज आहे याची लिंक ही मी खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तिथून तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. जसंही तुम्ही ऑफलाईन अर्ज डाउनलोड करता त्यावर तुमचं सर्व काही माहिती भरायची आहे. त्यानंतर हा फॉर्म तुम्हाला आपल्या गावातील अंगणवाडी सेवकाकडे जमा करायचा आहे. तर मित्रांनो, तर पाहूयात आपण हा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे. तर, तर मित्रांनो, हा फॉर्म आपण स्टेप बाय स्टेप भरणार आहे. या फॉर्ममध्ये तुम्हाला काही चुकी करायची नाही. तर मित्रांनो, पाहूयात कशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म भरू-, भरायचा आहे. तर पाहू शकता, लेक लाडकी योजना अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र. तर आता यामध्ये सर्वात प्रथम आहे लाभार्थीचे नाव. तर आता लाभार्थीच्या नावामध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे, तर पाहू शकता या लाभार्थीच्या नावामध्ये तुम्हाला इथे तुमच्या मुलीचे नाव टाकायचं आहे. हो मित्रांनो, तुम्हाला इथे तुमच्या मुलीचं नाव टाकायचं आहे. बरेचसे मंडळी चुकी करतात आणि तिथे तुमचं नाव टाकतात, ते ही चुकी तुम्हाला करायची नाही आहे. तर इथे तुमच्या मुलीचे नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर खाली आहे आधार क्रमांक. तर इथे तुमच्या मुलीचा आधार क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे राखाण्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही म्हणताल मग आमची मुलगी आत्ता जन्मली आहे आणि तिचा आधार कार्ड अजूनपर्यंत आलं नाही, तर तुम्हाला हा राखाना कोरा सोरायचा आहे आणि किंवा डॅश द्यायचा आहे. तर खाली पाहूयात मित्रांनो. पण मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड मुलीचं लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे खाली लाभार्थीच्या पालकाचे आई वडिलांचे नाव. तर इथे लाभार्थीच्या पालकाचे म्हणजे मुलीच्या आई किंवा वडिलांचे नाव इथे टाकायचं आहे. तर पाहू शकता मित्रांनो, या राखाण्यामध्ये तुम्हाला मुलीच्या आई किंवा वडिलांचं नाव इथे भरायचं आहे. त्यानंतर आहे आधार क्रमांक. आता जर तुम्ही सपोज इथे आईचं नाव टाकलं असेल तर आईचंच आधार क्रमांक टाकायचा आहे. वडिलाचा आधार क्रमांक टाकला तर इथं चुकीचं होईल मित्रांनो तुमचं. त्यामुळे तुम्हाला इथे तुमच्या ज्या सपोज आता इथं आपण वडिलाचं नाव टाकलं आहे तर इथे तुम्हाला तुमच्या वडिलाचंच म्हणजे मुलीच्या वडिलाचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आहे भ्रमणध्वनी क्रमांक. तर मुलीच्या वडिलाचं तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आहे ईमेल I D. तर मुलीच्या वडिलाचा तुम्हाला इथे ईमेल I डीसुद्धा टाईप करायचा आहे. तर ही माहिती भरल्यानंतर आता खाली वळूयात. खाली पाहूयात काय माहिती आहे. खाली पाहू शकता आधार कार्ड प्रत फॉर्मसोबत जोडावी. तर वडिलांचे आधार कार्ड हे तुम्हाला या फॉर्मसोबत जोडायचं आहे. आता पाहूयात मित्रांनो सध्याचा निवासस्थानाचा पत्ता. आता इथे तुम्हाला पत्ता टाकायचा आहे. तर आता या राखाण्यामध्ये तुम्हाला तुमच्या घराचा क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आहे रोड रस्ता लाईन. तर एखाद्या रोडचं नाव टाकायचं आहे या राखाण्यामध्ये. त्यानंतर आहे क्षेत्र परिसर म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या परिसराचं नाव टाकायचं आहे. तर इथं तुमच्या परिसराचं नाव टाकू शकतात किंवा गावाचं नाव टाकलं तरी चालतं तुमच्या. त्यानंतर आहे गावाचं शहराचं नाव. तर इथे सेम टाकायचं आहे, तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे किंवा शहराचं नाव टाकायचं आहे. तर इथे आहे पोस्ट ऑफिस नेम.
तर इथे तुमच्या गावामध्ये जर पोस्ट ऑफिस असेल तर तुमच्या पोस्ट ऑफिसचं नाव टाकायचं आहे किंवा शेजारच्या गावामध्ये तुमचं पोस्ट ऑफिस असेल तर पोस्ट ऑफिसचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर आहे तालुका, तर तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये असेल तर तालुका इथे तुम्हाला सिलेक्ट करून टाकायचा आहे. त्यानंतर आहे तुमचा जिल्हा टाकायचा आहे या रकान्यामध्ये. या रकान्यामध्ये तुमचा जिल्हा भरल्यानंतर आहे पुढे पिनकोड, तर तुमच्या गावाचा पिनकोड तुम्हाला इथे भरायचा आहे. हे सर्व माहिती टाकल्यानंतर आता तुम्हाला इथे परत एकदा भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे तुमचा मोबाईल नंबर भरायचा आहे. तर या रकान्यामध्ये मोबाईल नंबर भरल्यानंतर आता खाली पाहूयात चार नंबरला आहे या योजनेच्या लाभार्थ्यासाठी फॉर्म भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्याची संख्या. तर इथे तुमच्या मुलांची किंवा मुलाची संख्या किती आहे ती इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर आहे पाच नंबर आहे अर्ज करते आहे पहिल्या अपत्यासाठी, ब दुसऱ्या अपत्यासाठी, क जुळ्या अपत्यासाठी. तर मित्रांनो जर तुमची पहिल्या अपत्य असेल तर इथे टिकमार्क करायचे आहे, जर दुसरा अपत्य असेल तर इथे टिकमार्क करायचे किंवा जुळे झाले असेल तर जुळे अपत्यासाठी तुम्ही टिकमार्क करू शकता. तर पाहू शकता टिपसुद्धा आहे, पहिल्या अपत्यासाठी, तिसऱ्या अपत्यासाठी व दुसऱ्या अपत्यासाठी. दुसऱ्या अपत्यासाठी अर्ज करीत असल्यास कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. तर तर यासाठी तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे. तर पाहू शकता ही टिपसुद्धा वाचू शकता. त्यानंतर आहे सहा नंबरकडे वळूयात. आता सहा नंबरला काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. तर खाली आहे मित्रांनो सहा नंबरला बँक खाते तपशील सोबत खाते क्रमांक, बँकचे नाव दाखवणारे पासबुक प्रत जोडावे. तर मित्रांनो इथे यामध्ये तुम्हाला तुमचं बँकचे नाव, त्यानंतर पासबुक प्रतसुद्धा तुम्हाला जोडायचे आहे. याची झेरॉक्स तुम्हाला या फॉर्मसोबत जोडावी लागणार आहे. तर सहा नंबरमध्ये स्टेप आहे, तर पाहू शकता. तर सहा नंबरमध्ये तुम्हाला एवढे स्टेप फॉलो करायचे आहेत. तर सहा नंबरमध्ये सर्वात प्रथम तुम्हाला टाकायचं आहे बँक खाते क्रमांक. तर इथे सर्वात प्रथम तुमचं बँकचं क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या बँकचा I F C code, तर इथे तुमचा I F C code भरायचा आहे. त्यानंतर बँक शाखेचे नाव, तर इथे तुम्हाला बँक शाखेचं नाव टाकायचं आहे. बँक खाते आधार कार्डशी संलग्न आहे किंवा नाही, तर हे सुद्धा तुम्हाला सोबत ठेवायचं आहे मित्रांनो. तुमच्या बँक खात्याचं पासबुकची झेरॉक्ससुद्धा तुम्हाला यासोबत जोडावी लागणार आहे. तर मित्रांनो यासोबत तुम्हाला तुमच्या बँक खात्याचे तर मित्रांनो यासोबत तुम्हाला तुमच्या बँक खात्याचे पासबुकची झेरॉक्ससुद्धा तुम्हाला यासोबत जोडावी लागणार आहे. मित्रांनो सात नंबर आहे लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्याच्या लाभासाठी अर्ज केला आहे. तर मित्रांनो तुम्ही लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्यासाठी अर्ज करताय यावर तुम्हाला टिकमार्क करायचे. जर तुमचा पहिला हप्ता असेल तर इथे टिकमार्क करू शकता किंवा दुसरा हप्ता असेल तर यावर टिकमार्क करू शकता किंवा तिसरा किंवा चौथा, असे पाच हप्ते आहेत. तुम्ही कोणत्या हप्त्यासाठी अप्लाय केला आहे त्या हप्त्यासोबत तुम्हाला सिम्पली टिकमार्क करायचे. त्यानंतर आठ नंबर, मी याद्वारे प्रमाणित करतो करते वरीलप्रमाणे नमूद केलेले सर्व माहिती सत्य, परिपूर्ण आणि अचूक आहे व माहिती खोटी आढळून आल्यास त्यास मी स्वतः सर्वस्वी जबाबदार राहील. मित्रांनो यामध्ये तुम्हाला आता तुम्हाला ज्या दिवशी तुमचा अर्ज हा अंगणवाडी सेवेकडे जमा करायचा आहे त्या दिवशीची इथं तारीख टाकायची आहे. त्यानंतर तुमच्या गावाचं नाव इथं ठिकाणाच्या जागेवर टाकायचं आहे. त्यानंतर आहे लाभार्थी पालक सही, डाव्या हाताचा अंगठा जे असेल ते तुम्हाला इथं तुमचं टाकायचं आहे. मित्रांनो त्यानंतर आहे अर्जासोबत जोडावीचे कागदपत्रे. मित्रांनो ऑफलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला अर्जासोबत एवढे सर्व डॉक्युमेंट जोडायचे लागत आहेत. तर कोणते डॉक्युमेंट आहे त्यावर एक नजर टाकूयात. तर सर्वात प्रथम डॉक्युमेंट आहे त्यावर नजर टाकूयात. लाभार्थीचा जन्माचा दाखला, तर इथे तुम्हाला मुलीच्या जन्माचा दाखला इथे जोडावे लागणार आहे. त्यानंतर आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असल्याचं हे तुम्हाला इथे जोडावे लागणार आहे. दोन नंबरला ते आहे. तीन नंबर आहे लाभार्थिनीचे आधार कार्डचे झेरॉक्स. तर पाहू शकता इथे टिपसुद्धा दिली त्यांनी, प्रथम लाभावेळी ही आट शिथिल राहील, म्हणजे तुम्हाला मुलीचे आधार कार्ड हे लागणारच आहे. पाहू शकता मित्रांनो, टिपसुद्धा दिली आहे, त्यामुळे तुम्हाला मुलीचे आधार कार्ड हे लवकरात लवकर काढून घ्यावं लागणार आहे. तर पाहू शकता तीन नंबर हे आहे. त्यानंतर आहे चार नंबर. चार नंबरला काय आहे, पालकाच्या आधार कार्डची छायांकित प्रत. तर मित्रांनो पालकाच्या आधार कार्डचे झेरॉक्ससुद्धा तुम्हाला यासोबत जोडायचे आहे. त्यानंतर आहे पाच नंबर, बँकच्या पासबुकच्या पहिल्या पानाचे झेरॉक्स. तर बँकचं जे पासबुक आहे त्याचे तुम्हाला झेरॉक्स काढून यासोबत जोडायचे आहे. त्यानंतर आहे सहा नंबर रेशन कार्ड. जे तुमचं रेशन कार्ड आहे ते जोडायचं आहे. रेशन कार्ड कोणतं पाहिजे, पिवळे किंवा केसरी. तर जे काही रेशन कार्ड असेल तुमचं ते यासोबत तुम्हाला जोडावे लागणार आहे. सात नंबरला आहे मतदान ओळखपत्र. तर मित्रांनो यासोबत तुम्हाला मतदान ओळखपत्र जोडायचं आहे, ते पण मुलीचं, कारण की जी मुलगी अठरा वर्ष झाल्यानंतर मुलीचे मतदानाचं नावामध्ये असणं अनिवार्य आहे. तर पाहू शकता मित्रांनो ही सुद्धा टीप त्याने दिली आहे. त्यानंतर आहे आठ नंबर, संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेचा दाखला. तर बोनाफाईडसुद्धा तुम्ही जोडू शकता मित्रांनो. आठ नंबरला ही स्टेप आहे, पाहू शकता तुम्ही इथून आठ नंबरला. त्यानंतर आहे नऊ नंबर, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. मित्रांनो या अर्जासोबत तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्रसुद्धा अपलोड करावे लागणार आहे, याची झेरॉक्ससुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर आहे अंतिम हप्त्यासाठी मुलीचे स्वयं घोषणापत्र द्यावे लागणार आहे, ती अविवाहित असल्याबाबतचं. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरण्यामध्ये जर काही अडचण येत असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की करू शकता, मी तुमचा प्रॉब्लेम एक ना एक सॉल्व्ह करणार आहे. आणि हो मित्रांनो, ऑनलाईन अर्ज जसे सुरू होईल आपण त्यावर व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की तुमचा व्हिडिओ मिस होणार नाही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.